हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मी आज आली आहे कादंबरीच्या घरी. थोडंसं काम होतं, म्हणजे गव्हर्नमेंटकडनं जी भांडी आणि पेटीची स्कीम चालू झाली होती त्याच्यामध्ये आम्ही फॉर्म भरला होता आणि हिनी भांडी घेतली होती. म्हणजे मला भांडी आणि पेटी दोन्ही मिळालीत आणि हिनी भांडी घेतली होती. आणि त्याच्यातली ही जी जी पेटी आहे ती आमची साक्षीची मम्मी, म्हणजे त्यांनी चार्जेस पे वगैरे करून असं करून ही जी जी नावाची पेटी आहे ती आम्ही साक्षीच्या मम्मीला देणार आहे. तर आज ते न्यायला येणार आहेत म्हणून हिच्या घरी आले होते न्यायला. मग ह्या मॅडम आम्हाला दाखवत बसल्या होत्या त्यांचा तो नवीन फ्रीज, कपाटं आणि हां, हे बघ की.
ते पण दाखव. हा माझा फ्रीज आणि पलीकडे कपाट आहे. हा, एक मिनिट, चहा गाळते, मग तुला कपाट दाखवते.
आणि इथं आल्यावर पण ह्यांचं एकच चाललंय, कोलंबस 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 कोलंबस. आले आले.
एक मिनिट.
आणि आमचे आहो पण आलेत माझ्यासोबत धण्या. डिझाईन नाही तर. ए धन्याला एवढा चहा देऊ नको, ते पित नाही तुझ्या सासू.
हे माझं कपाट, हा विजयचा कप्पा, हा माझा. ह्याला मेकअपचा असतंय पण आता मी माझा कप्पा करून टाकला ह्याला. आणि हे माझं पर्सचं कलेक्शन. एवढं माझ्या खास मी पर्स माझ्या अशा बाहेर पडत होत्या, त्यामुळे मी पर्ससाठी वेगळं कलेक्शन करून ठेवलंय माझं. आणि हा माझ्या सासूबाईंचा कप्पा. असे नाही ते कपाट. तू पण असं कपाट बनवून घे, छान आहे.
मी असं नाही घेणार.
मी गावाला गेले होते तेव्हा कराडवरून येताना मी हा टेडी आणलेला आहे माझ्यासाठी. संध्याकाळी झोपताना मला घेऊन येईल. आणि ह्याचं नाव मी अजून ठेवलेलं नाही, नाव ठेवेल तेव्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये श्रद्धाचं नाव सांगेल. बसले? Bye bye.
Bye bye. चला की परत येतो.
परत या.
आताच मी कादंबरीच्या घरून आली पेटी घेऊन. आणि मी तुम्हाला बोललेले की शुभम आणि साक्षी, साक्षीची मम्मी वगैरे ते सगळे ते पेटी घ्यायला येणार आहेत म्हणून. म्हणजे एवढे सगळे ते फिरायला गेले होते म्हणून ते येत आहेत. मग शुभमचा मला कॉल आला होता की दीदी पोहे बनवून ठेवून. बऱ्याच दिवसांनी तो रिलॅक्स घरी येणार आहे आणि खूप दिवसांनी त्यांनी मला सांगितले की दीदी मला काहीतरी खायला बनव, म्हणून मी ते पहिले पोहे करायला घेतलेत आता, कारण तो आला की खाईन आणि त्याला माझ्या हातचं खायला आवडतं आणि आवडीने खातो तो काहीही दिलं तरी. आणि मग त्याच्यासाठी मला बनवायला पण काय वाटत नाही. थोडं इग्नोर करा आवाज, कारण आमचं काम चालू आहे ना, ते रोज धारधूर असतं. मग मला त्याच्यामुळे तसं बोर वाटायला लागले ते व्लॉग बनवायला. पण चला, आता येतील ते, तर त्यांना पण घेते आपल्या ब्लॉगमध्ये. बरेच दिवसांनी तुम्ही भेटताल माझ्या भाऊरायाला. तर मनसेचे काय ते पदाधिकारी आपल्या घरी येणार आहेत, तर मी पण त्यांचीच वाट बघतीये. सो स्टे ट्यून. ही पेटी आहे ती आणि ही वाली, आणि ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटकडनं खूप सामान भेटतं, ते मी तुम्हाला दाखवेन, कारण मला पण मिळालेले आहे ते पेटी, भांडी, हे सगळं. तर चला, जास्त बोलत बसत नाही, म्हणजे ब्लॉग आपला मोठा नाही होणार, तुम्हाला पण बघायला इंटरेस्ट वाटेल.
राहायला गेलो मग खालचं काम.
हे वरती राहायला गेलो ना आम्ही की खालचं रिनोव्हेशन चालू होईल. कोण नाही, मी व्लॉग बनवते ना आता परत. बबली, हाय कर, हाय कर बबली, बबली हाय कर.
तुला बोलले की हाय कर. मामा.
थांब, सगळ्यांना एक.
एक, दोन. जर का साक्षी त्यांचं घे, मला कांदा हलवू दे.
लय माणसं आहेत, लय माणसं आहेत, लय माणसं आहेत. झालं ना बाळा, ते काय आई घेऊन आली?
इकडे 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 पाहिजे. आले आले. धर या.
दिसले का सगळे?
आजी
बाई, अजून झालेच नाहीत पोहे.
आहे ना.
हा, ते अलीकडे ना पाचगणीच्या सडाला.
नाही, मॅप्रोला आहे ना, मॅप्रोला.
मॅप्रो मध्ये ना ते बर्फाचं चालू झालंय.
आतमध्ये तर बाजूला माझं पोहे सांगते तुम्ही लिंबूच्या नादात. ते बिया झटकल्यास का मागं, नाही तर ते येतील दाताखाली मग.
नाही, बिया पण घेतल्या.
का त्याने काय होतं झाडी
ज्याच्या दातात येईल त्याच्या दातात येईल, जो पारूस असेल त्याच्या दातात येईल.
तसं तर तुझ्याच दाताखाली आली पाहिजे.
मी पहाटे 5ला आंघोळ केली.
मिळते तुम्हाला व्हायरल झाल्यावर.
त्यांना नाही मिळत.
आईची पेटी आली ना की घ्यायला.
काय?
हे ब्लूटूथ बंद कर.
थांब जरा एक मिनिट. तू काय काय
गार्डन
हा, मॅप्रोमध्येच आहे.
केलंस?
तुझं बाबाला द्यायचं खाली हो, तुला नाही पालतं काढायचं.
मॅप्रो गार्डन बुशीच का?
त्यामध्येच.
मग एक आहे तिथंच कामाला आहे की.
कुठं
तिथंच की मॅप्रो गार्डन.
जायचं का आपण? किती लांब आहे इथनं? वाईच्या इथून किती लांब आहे?
वाई फाट्यावरून 3 किलोमीटर आहे.
हो धन्या, जाऊ आपण रविवारी.
वाय फाट्यावरून 3 किलोमीटर.
हो, मग किती आहे?
पप्पा तुमच्याकडे आहे का व्हिडिओ?
अलीकडचे ह्याला म्हणताय, गुळुमच्या पुढं म्हणताय, गुळुमच्या पुढं म्हणताय, केंजळच्या पुढं.
हो, अलीकडं. हा, वाई फाट्या. हा, हो हो, तेच तेच.
हा, उजव्या हाताला आहे.
हा, राईट साईडला आहे. हा, लय भारी आहे पण.
लय मोठं मेट्रो.
ही माझी लाडाची भाऊजाई. लवकरच आमच्याकडं आहे अजून एक गुड न्यूज. गेल्या वेळेस त्या श्रीचा
बाय बाय. पिशवी द्या राव.
गेल्या वेळेस श्रीचा व्लॉग आहे आपल्याला आता आपल्या चॅनलवर आहे.
आपल्या चॅनलवर.
मी त्याची लिंक वाचल्यास खाली देते, एकदा बघून घ्या. आणि यावेळेसचा व्लॉग मला नाही वाटत काढता येईल म्हणून, कारण आम्हालाच फोन येईल ह्यावेळेस. गेल्या वेळेस मी तिथं जाऊन राहिलेली होती, पण बघू चला परत कधी.
ट्राय ब्लॉग करेंगे हम.
हा माझा भाऊराय आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
ह्या आपल्या ज्या ब्लॉगर आहेत सायली पिसाळ, त्यांची मम्मी आम्हाला ऑन the way भेटल्या. खूप छान आहेत स्वभावाने आणि मस्त बोलतायत एकदम.
नाही, तो आता त्याचा मूड गेला, त्याला रडवला ना.
बाय पृथ्वी.
ए टिंगोजी, bye bye.
Bye bye.